ते स्वतः तयारी करतायत.
इथे निवड इथे निवडणूक मशालीवरच लढली जाईल.
असं फेक आहे. त्या हक्काच्या पाच जागा आहेत. आता किती जागांवर तुमचा दावा?
त्या आम्ही लढणारच आहोत. आम्ही त्या जागा लढणारच आहोत. कदाचित एका दुसरी जागा आमच्या वाट्याला जास्त येऊ शकते.
तर तीन
कोणत्या जागा आहेत, काही जाहीर करता येतील का त्या?
नाही, मी जाहीर नाही करणार आता, पण ज्या आमच्या जागा आहेत त्या आम्ही शंभर टक्के लढतो.
चाळीसगाव
मशाल आ
चाळीसगाव, जळगाव ग्रामीण आणि पारोळा एरंडोल या तिघ जागांवर राष्ट्रवादी शरद पवार गटाने पण दावा केलेला आहे.
बघा, हा दावा करण्याचा प्रश्न नाही आहे. प्रत्येक प्रत्येक जो पक्ष असतो तो आपापल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतो, आपली ताकद त्या जमिनीवर किती आहे त्याचं असेसमेंट करतो आणि त्यानंतर निर्णय घेतो आणि आम्ही एकत्र बसून त्याच्यावरती चर्चा करतो आणि निर्णय घेतो.
साहेब, पण काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी तुमचा दावा आहे तिथं तुमची ताकद आता या घडीला तरी कमी दिसते, काही ठिकाणी त्यांची ताकद कमी दिसते, बंडखोरी होऊ शकते. ते
मला असं वाटत नाही. कोणाची किती ताकद आहे त्याच्यासाठी कुठल्या आम्ही तागडी घेऊन बसलेलो नाही, तराजू नाही आमच्याकडे. आम्ही एकत्र बसू आणि जो जिथे जिंकेल त्याच्यासाठी जागा सुटली जाईल.
तर सामनामध्ये तुम्ही आज आरोग्य खाते
साहेब, हे काही काही ठिकाणी त्यांनी उमेदवार जाहीर केले आहेत की तुम्ही दावा करतायत जळगाव ग्रामीण, या एरंडोल पारोळा, परत मुक्ताईनगर, जामनेर या ठिकाणी जयंत पाटलांनी इथे जळगावात येऊन उमेदवार जाहीर केले आहेत.
ऑलरेडी
नाही नाही मला तसं वाटत नाही. जयंतराव फार संयमी आणि समंजस नेते आहेत. आता जळगाव ग्रामीण तर शिवसेनेचं अनेक वर्ष आम्ही जिंकणारी जागा आहोत. तिथे आमचा आमदार जरी गद्दार बेईमान झाले असले तरी जागा आमचीच आहे. इकडली जनता वर्षानुवर्ष बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करते. ते काय कुठल्या एखाद्या डुप्लिकेट शिवसेनेला मतदान करणार नाही.
साहेब, जागा.
एकमे एकमेकांच्या सहकार्यानं महाविकास आघाडीमध्ये आम्ही निवडणुका लढू.
साहेब, आता जळगाव ग्रामीणचा तुम्ही विषय काढला, त्या ठिकाणी ठीक आहे, ती तुमची जागा आहे, पण आता त्या ठिकाणी शरद पवार गटाचे gulabrao deokar जे माजी मंत्री आहेत ते स्वतः तयारी करतायत.
इथे निवड इथे निवडणूक मशालीवरच लढली जाईल.
असं फेक आहे.
उमेदवार उमेदवार.
जळगाव ग्रामीण असेल, एरंडोल असेल,
इथे मशालच लढा देईल एवढंच सांगतो मी.
त्या ठिकाणी सतीश अण्णा असतील, ज्या ठिकाणी तुमचा बालेकिल्ला होता त्या जागांवर म्हणजे शरदचंद्रजी पवार गटाकडून.
नाही नाही, एक लक्षात घ्या की आता पवार साहेबांचे सुद्धा अनेक लोक सोडून गेले, नेते सोडून गेले, पण खालची जनता शरद पवार साहेबांबरोबर आहे. मतदार हा पवार साहेबांनाच मानतो ना. तसंच शिवसेनेतले काही बेईमान लोक सोडून गेले असले तरी मतदार बेईमान झाला नाही, जनता बेईमान झाली नाही, ते आमच्या बरोबरच आहे. चला, धन्यवाद.